पहिला डिस्क्लेमर असा आहे की मी जे बोलते ते माझे वैयक्तिक मत आहेत याच्याशी शासनाच्या मताचा किंवा शासना या पॉलिसीचा किंवा त्यांच्यावर टीका करण्याचा कोणताही उद्देश नाही आहे किंवा त्यांचे मतही नाही आहेत हे माझे वैयक्तिक मत आहेत <laughs> दुसरा आ, की हा टॉपिक सुशासन असल्यामुळं शासन आणि सुशासन आणि याच्यामध्ये शासन हा शब्द अनेक वेळेस येणार आहे त्यावेळी ज्यावेळेस मी भाषणामध्ये किंवा माझ्या स्पीचमध्ये शासन हा शब्द प्रयोग करेल तर कोणत्याही एका विशिष्ट शासनाच्या बाबतीत बोलत नाही शासन संस्था म्हणून मी बोलणार आहे मग ती ग्लोबल लेवलची असेल नॅशनल लेवलची असेल आत्ताची असेल पन्नास वर्षापूर्वी असेल तर शासन संस्था म्हणून त्याला अर्थ काढावा त्याचा कोणत्याही एका विशिष्ट शासनाविरुद्ध किंवा एका विशिष्ट नेत्याविरुद्ध किंवा पार्टीविरुद्ध किंवा पार्टीच्या बाजूने असा कोणताही अर्थ त्या अभिप्रेत नाही आहे त्याच्यामुळे आता अभिप्रेत आहे शासनी संस्था म्हणून अभिप्रेत आहे आता मी मला सांगण्यात आलं होतं की सर्वसाधारणपणे सहा वाजता हा कार्यक्रम चालू होईल आणि ज्यावेळेस आमची चर्चा झाली त्यावेळेस टॉपिक कोणता घ्यायचा त्याच्या झाली त्यावेळेस सुशासनाच्या संदर्भात टॉपिक घ्यायचं ठरलं आणि डॉक्टर माधव बरोबर यांनी लिहिलेलं पुस्तक हरवलेलं सुशासन याच्यावरतीच बोलावं असा आग्रह झाला आता शासन किंवा सुशासन हरवलं आहे की नाही हे समाज ठरवेल त्याच्यामुळे कि हरवलेल्या किंवा न हरवलेल्या सुशासनाबद्दल किंवा शासनाबद्दल मी कमेंट करणार नाही परंतु शासन व्यवस्था आणि सुशासन याविषयी आपण डेफिनेटली चर्चा करू शकतो माझा उद्देश आज आपल्यासमोर बोलण्याचा एवढाच आहे की ज्या उद्देशानं समाज जगतो मग तो भारतीय समाज असेल महाराष्ट्र असेल पुण्यातला असेल किंवा जागतिक स्तरावरचा असेल ती संकल्पना आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेण्याची गरज आहे आणि त्या संकल्पनेच्या आधारावरती ज्या प्रिन्सिपल्सवरती व्हॅल्यूजवरती आपण सध्याची स्थिती काय आहे आणि पुढं कसं गेलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज असते आजकाल आपण शासन हा शब्द विकासाच्या जे डिबेट्स चालू आहे डिस्कोस चालू आहे याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात ऐकत असतो आणि समाजामध्ये जागतिक स्तरापासून अगदी लोकलच्या गावापर्यंत किंवा वॉर्डपर्यंत परादर सोसायटीपर्यंत सोसायटी ज्या आपल्या अनेक मोठ्या असतात तिथं तिथपर्यंतही याचा वापर होतो याच्यावरती चर्चा होते आणि बऱ्याच अंशी कल असा असतो की समाजामध्ये जे काही आज अवगुण आहेत जे काही प्रॉब्लेम आहेत त्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे आता ही बघण्याचा हा बघण्याचा दृष्टिकोन का झाला याच्यावरती विचारमंतर होणं गरजेचं आहे तर मुळामध्ये शासन म्हणजे काय हे कदाचित थिओरिटिकल वाटेल पण ते समजून घेणं गरजेचं आहे तर शासन म्हणजे एक, एक, एक इन्स्टिट्यूशन नाही आहे ती काही एक मोनोलिथिक स्ट्रक्चर नाही आहे हे डायनामिक असतं शासन म्हणजे एक निर्णय प्रक्रिया निर्णय घेण्याची प्रक्रिया आणि घेतलेला निर्णय राबवण्यासाठी जी प्रक्रिया असते ती अवलंबली जाते ते म्हणजे शासन मग ते ग्लोबल स्तरावरच असेल राष्ट्रीय स्तरावरच असेल लोकल स्तरावरच असेल अगदी सोसायटी किंवा गाव पातळीच्या स्तरावरच असेल आता ह्या ज्या वेळे शासनाचे आपण डेफिनेशन करतो आणि आपण ज्यावेळेस सुशासनाची अपेक्षा करतो त्यावेळेस आपल्यासमोर काय चित्र दिसतं कारण आपण एकविसाव्या शतकात चौथ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनच्या काळातून आपण त्याच्यामध्ये राहत असून त्या चौथ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनचा जाणतेपणे किंवा अजांतपणे आपण हो। भाग आहोत आणि हा भाग असताना सुशासन याच्यावरती किंवा शासन याच्यावरती आपण खूप मोठ्या प्रमाणात चर्चा करतो परंतु ती कन्स्ट्रक्टिव्ह असते का डिरेक्शन असते का खरोखर त्याच्यावर डिस्कस होतो का माझा मला असा अभिप्रेत आहे की याच्यावरती खूप चांगल्या प्रकारचा डिस्कस होणं गरजेचं आहे विचारमंथन होणं गरजेचं आहे आणि त्याच्यातून एक कन्स्ट्रक्टिव प्रोग्रॅम एक टाईम बाउंड प्रोग्रॅम होणं गरजेचं आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला अभिप्रेत असलेला समाज या सुशासनाच्या माध्यमातून आपण आणू शकतो आणि आणू शकत असू तर कशा पद्धती आणू शकतो त्यासाठी काय केलं पाहिजे याच्यावरती विचार करण्याची गरज आहे आता हे गुड गव्हर्मेंट बॅड गव्हर्मेंट म्हणजे थोडक्यात आपण सुशासन किंवा कुशासन हे आपण जर संबवलं तर ही काही नवीन संकल्पना नाही आहे आपल्याला एक्झाम्पल देतो तेराशे सदोतीस आपल्यापैकी काही जणांनी वाटलं असेल तर मला माहित नाही तेराशे तेराशे एकोणचाळीस या ते दोन वर्षाच्या काळामध्ये एक इटलीमध्ये मध्ये जेटी नावाचा एक पेंटर होता आर्टिस्ट होता आणि तेरा या तेराशे सदोतीस एकोणचाळीस या का दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी एक वित्तीपत्र तयार केलं त्याला फ्रेस्को पेंटिंग असं म्हणतात आणि ते वित्तीपत्र काय होतं तर तीन भिंती होत्या म्हणजे ही एक भिंत आणि अशा दोन भिंती याच्यावर त्यांनी पेंट केलेलं होतं समोरची जी भिंत होती त्याच्यावरती राजा बसलेला होता सिंहासन होतं म्हणजे आजच्या टर्म सांगायचं आलं तर गव्हर्मेंट त्यावेळेस किंगशिप होती म्हणून तो राजा आला समोर आपण जसे बसलेला आहात तशी पब्लिक दिसते त्या पेंटिंगमध्ये म्हणजे समोरच्या भिंतीवरती राजा दिसलेला आहे समोर पब्लिक दिसते उजव्या बाजूच्या भिंतीवरती काही पेंटिंग्ज आहेत आणि डाव्या बाजूच्या पेंटिंगवरती डाव वॉल्सवरती काही पेंटिंग आहेत आता ही समोर जे पेंटिंग आहे हे कन्सिडर करा की ही देशाची एक टेरिटरी आहे एक ज्योग्राफिकल एरिया आहे आणि त्याच्यामध्ये आपण सर्वजण नागरिक आहोत ह्या नागरिकांच्या भोवती बाउंड्री जी आहे ती एका दोरीनं किंवा त्याला आपण दोर म्हणू यांनी चारही बाजूने त्याला ठेवलेली आहे आणि तो दोर राजाच्या मनगटाला बांधलेला आहे हातात धरलेला नाही मनगटाला बांधलेला आहे समोरच उज्या, उज्या बाजूला उज्या बाजूला ज्यावेळेस बघतो त्यावेळेस चांगलं शहर आहे शहरामध्ये व्यवस्था व्यवस्थित आहे चांगल्या प्रकारचे घरं आहेत शहराच्या बाजूला सेमी अर्बन एरिया आहे त्या ठिकाणी ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात चालतात फॅक्टरीज वगैरे आहेत मॅन्युफॅक्चरिंग चांगली होते त्याच्या पलीकडे गावं आहेत शेती आहे शेतीमध्ये मुक्तपणे शेतकरी शेती करत आहेत शहरामध्ये आनंदाने वाता वा वातावरण आहे मध्येच कल्चरल प्रोग्राम आहेत म्हणजे एकंदर काय तर उजव्या बाजूच्या जी ऑल आहे त्याच्यावरती एक सुखाचं राज्य चाललेलं आहे सुखाचा संसार चाललेला आहे सुखाचा समाज आहे आणि समाजामधला प्रत्येक घटक हा योग्य प्रकारे आपला विकास करतो आणि त्याच्या माध्यमातून आनंद जीवन चांगला जगत आहे त्या बाजूला राजाच्या पुढे आणि पब्लिकच्या पेंटिंगच्या मध्ये न्यायाची न्यायदेवता आहे ती समोर आहे ही एक बाजू पेंटिंग आहे ही जी पेंटिंग आहे ती हॉल ऑफ नाईन मध्ये आहे ते हॉल ऑफ नाईन का म्हटलेलं आहे तर त्यावेळेस आपल्यासारखी डेमोक्रेसी नव्हती परंतु एक शॉर्ट ऑफ गव्हर्नन्स कसा असावं हो, हे डेपीट करण्याचा ज्यावेळेस गव्हर्नन्सच्या विषयावरती एवढी चर्चा होत नव्हती डेमोक्रसी नावालाही नव्हती चौदाव्या शतकामध्ये दोन वर्षाच्या काळात ही पेंटिंग बनवली आणि हॉल ऑफ नाईन का म्हणतात कारण त्यावेळेस नऊ ट्रेडर्स इन्फ्लुएन्शियल ट्रेडर्स होते ते रूल करण्यामध्ये राजांना तिथला गव्हर्नन्स करण्यामध्ये मदत करत होते आणि म्हणून ते हॉल ऑफ नाईन असं म्हणतात बाजूला बघितलं तर शहर अविकसित आहे खूप मोठ्या प्रमाणावरती तिथं ज्याला आपण दंगली म्हणू किंवा विकास नाही आहे पॉवर्टी आहे असं बघितलं जातं त्याच्या पलीकडं जर ट्रेडिंग ॲक्टिव्हिटी किंवा मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटी नाही आहे एकमेकाविरुद्ध विरुद्ध भांडणं चाललेले आहेत शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे शेतकरी शेती करू शकत नाही मुक्त संचार करू शकत नाहीत संचार करू शकत नाही कारण शहरामध्ये आणि शहराच्या बाहेर दोन्हीकडे दंगेखोर आणि खूप मोठ्या प्रमाणावरती दरोडेखोर आहेत त्याच्यामुळे भीतीचं वातावरण आहे म्हणजे डाव्या बाजूला पेंटिंगवर त्यांनी असं दाखवलेलं आहे की वाईट शासन असलं म्हणजे त्याचे काय परिणाम होतात आणि उज्या बाजूला पेंटिंगवर दाखवलेलं आहे की चांगलं शासन असेल म्हणजे नेमकं काय परिणाम होतात हे दोन्ही चित्र तेराशे सदतीस ते तेराशे ते तेरा एकोणचाळीस या काळामध्ये लोरेन नावाच्या पेंटरने इटलीमध्ये सिएना नावाचा छोटासा प्रॉव्हिन्स होता त्या ठिकाणी केलेला आहे ज्यावेळेस डेमोक्रेसी ही संकल्पना होती लोकशाही ही संकल्पना होती राजेशाही होती आणि समोर राजा बसलेला आहे आता हे पिक्चर काय दाखवतं तर हा पिक्चर इन जनरलमध्ये चौदाव्या शतकामध्ये गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्सचा परिणाम समाजावरती काय होतो हे डेपीट करण्याचा त्याचा फ्रेस्को पेंटिंगच्या माध्यमातून हा प्रयत्न होता ती परिस्थिती आज आहे का त्याचा आजच्या एकवीसव्या शतकात दोन हजार चोवीसमध्ये मध्ये आपण ज्या विषयी आपण बोलत हो आहोत त्याच्याशी काही संबंध आहे का त्याच्याशी आपण कनेक्ट करू शकतो का मला वाटतं ती जी संकल्पना आहे आजही तेवढ्याच प्रमाणात लागू होते गुड गव्हर्नन्स असेल तर प्रॉस्पेरिटी येईल ग्रोथ येईल इक्वेलिटी जस्टिस न्याय हे असेल बॅड गव्हर्नन्स असेल तर अन्याय होईल एकमेका विरुद्ध भांडणं होतील विकास होणार नाही पर्यायानं सेल्फ सेंट्रिक इंडिव्हिज्युअल असतील मग तो कल्चरल ग्रोथ होणार नाही सामाजिक होणार नाही आर्थिक होणार नाही शैक्षणिक होणार नाही ही जर संकल्पना आपण जर गुड गव्हर्नन्स आणि बॅड गव्हर्नन्स त्यावेळेस त्यांनी शब्द प्रयोग केला होता त्याला नंतरच्या काळात अलिगरी यू हॅव गुड अँड बॅड गव्हर्नमेंट म्हणून त्याचं नॉमिन करण्यात आलं तर ही जर संकल्पना चौदाव्या शतकात होती आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इंडस्ट्री रेव्होल्युशन होऊन गेली नॅशनलिझम आलं फ्रीडम्स आलं पॉप्युलेशन वाढलं टेक्नॉलॉजी वाढली आणि आज आपण इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन फोर चौथ्या इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन राहत नसतानाही चौदाव्या शतकातल्या कन्सेप्टवरतीच अजूनही तर आहोत तर कुठेतरी तुम्हाला आणि मला आणि आपण सर्वांना विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं तर आपण शासनामध्ये मुळामध्ये का बोल शासन सुशासन किंवा शासनाच्यावरती काय चर्चा करतोय असं काय आहे की शासनाशिवाय आपण काही करू शकत नाही किंवा शासन आपल्यावरती काय इफेक्ट करतं तर ह्या सगळ्या पेंटिंगचा आणि या फिलॉसॉफीचा पॉलिटिकल फिलॉसॉफीचा आतापर्यंत जर विचार केला आणि आताची स्थिती बघितले तर आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात आपल्यासमोर तीन प्रश्न उभे राहतात आणि तीन प्रश्न कोणते शासनाचा किंवा शासन व्यवस्थेचा नागरिकावरती म्हणजे आपल्यावरती शासित झाला आपण म्हणू दो झुआर गव्हर्न यांच्यावरती काय परिणाम होतो आपल्यावरती परिणाम जर झाला नसता तर कदाचित आपण त्याच्यावरती डिस्कशन केलं नसतं त्याच्याविषयी चर्चा केली नसते त्याच्यावरती डिस्कोर्स केला नसता त्याचे शासित आहोत आपण ऑलापस मी ॲज अ सिटीझन म्हणून बोलतोय ॲज अ इंडिव्हिज्युअल म्हणून बोलतोय ज्यावेळेस मी समाजामध्ये वाहतो तर ह्या शासनाचा माझ्यावरती काय परिणाम होतो हा पहिला प्रश्न दुसरा प्रश्न जर शासनाचा परिणाम आपल्यावरती होतो असं मानलं तर ह्या शासन प्रक्रियेमध्ये किंवा शासन ठरवण्यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये मला काही चॉईस आहे का हे निवड करण्यामध्ये किंवा ते शासन चालवण्यामध्ये मला काही चॉईस आहे का, का? आणि असेल तर कसं आहे आणि तिसरा प्रश्न एखादं शासन हे चांगलं आहे की वाईट आहे गुड ऑर बॅड हे मी कसं ठरवणार ते मी ओळखणार कसं याच्याविषयीच आहे मला वाटतं गुड गव्हर्नन्स किंवा गव्हर्नन्स किंवा स्टेट आणि सिटीजन्स राज्य आणि नागरिक लोक राज्य आणि समाज गुड गव्हर्नन्स वसेस बॅड गव्हर्नन्स किंवा गव्हर्नन्स पर्से याचा संबंध असेल तर हा फक्त तीन प्रश्नाचे संबंध आहे आणि या तीन प्रश्नाचे जर आपण उकल करू शकलो तर निश्चितच आपला कन्सेप्ट हा क्लिअर होईल की गुड गव्हर्नन्स म्हणजे काय बॅड गव्हर्नन्स म्हणजे काय गुड गव्हर्नन्स करण्यासाठी काय अपेक्षित आहे कारण आता कुणालाही विचारलं तर शासनाबद्दल हार्डली एनिबडी आता मला माझे इंट्रोडक्शन देताना की बदल्या खूप झाल्या त्याच्यावर टाळ्या वाढल्या पण नथिंग टू क्लॅप अबाउट टू बी ट्रान्सपोर्ट मोर दॅन एक्सपेक्टेड नॉर्मल कोर्स ऑफ ॲक्शनपेक्षा जास्त झालं म्हणजे टाळ्या वाजवणं दिस इज नथिंग समथिंग गुड तर ह्या तीन प्रश्न याची जर उकल आपण करू शकलो तर मला वाटतं आपल्याला गव्हर्नन्स आणि गुड गव्हर्नन्स हे जर कळलं तर आपण त्याच्यावरती निश्चित उपाययोजना करून काय कुठे जायचं आहे हे जर माहीत नसेल आणि ते कुठे जायचं आहे तर पहिला प्रश्न आहे की आपण बऱ्याच वेळेस आपण कुठे जायचं हे हो, ठरतो हा तिकड तिकडे हो। जायचंय मग कसं जायचं आपण या पद्धतीने जाऊ या मार्गाने जाऊ पण मुळातला जो प्रश्न तो आपण विचारत ना आपण तिकडं का जायचंय वाय म्हणजे गुड गव्हर्नन्स पाहिजे माझा प्रश्न आहे गुड गव्हर्नन्स का पाहिजे अदर गव्हर्नन्स का पाहिजे आणि गव्हर्नन्स काय हे समजून जर घेतलं नाही म्हणजे हे तीन प्रश्न जर आपण समजून घेतले नाही तर आपण जे बोलतोय चर्चा करतोय याला खूप सस्टेन्टिव्ह स्वरूप आपण देऊ शकणार नाही आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये मग तर अगदी सोसायटी लेवलला असेल फॅमिली लेव्हलला असेल व्हिलेज किंवा नॅशनल आणि ग्लोबल लेवलला असेल कारण आजचं कालचं गव्हर्नन्स गो, हे खूप कॉम्प्लेक्स झालेलं आहे इट इज नॉट लिमिटेड की तुम्ही म्हटलं की सोसायटी तर सोसायटी पुरतो मी समजू शकेल बाकी सोसायटी मला घेऊन असं नाही होऊ शकत किंवा आपलं राज्य दुसऱ्या राज्याच्या विरुद्ध बोलू शकतं किंवा करू शकतं किंवा भारत देश अमेरिका रशिया चायना यांना कन्सिडर न करता आपल्या पॉलिसी बनवू शकतो असं नाही आहे इंटरग्रेटेड वर्ल्ड मध्ये राहतो आपण त्याला ग्लोबल म्हणतो त्याच्यामुळे ग्लोबल गव्हर्नन्स तू लोकल त्याला ग्लोकल आजकालच्या म्हणतो तो टाइम पर्यंत केलेला आहे म्हणून हे तीन प्रश्न समजून घेणं गरजेचं आहे आणि तीन प्रश्नाचे उत्तर समजून घेणं गरजेचं आहे पहिला प्रश्न मी जर म्हटलं की शासनाचा मानवी जीवनावर आपल्यावरती नागरिक म्हणून किंवा शासित म्हणून याच्यावरती काय परिणाम होतो आता ज्यावेळेस हा विचार करतो असं आहे का की माझा शासनाचा काही संबंध नाही आहे त्याच्यामुळे शासनाला जे करायचं ते करावं मी त्याच्याकडे पाठ करतो आणि मला वाटेल ते मी करतो आणि मी समाजामध्ये चांगल्या पद्धतीने राहू शकतो अशी परिस्थिती आहे का नाही आहे त्याचं कारण असं आहे की शासनाचा प्रत्येक निर्णय आणि धोरण याचा आपल्या जीवनावरती डिरेक्टली ती किंवा इनडिरेक्टली खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम होत असतो कारण ते सेप त्याप्रमाणे डिरेक्शन त्याप्रमाणे असते कोणताही डिसिजन घ्या यू टेक एनी डिसिजन जो पब्लिक पॉलिसी आला म्हणतो जो डिसिजन म्हणतो तो निर्णय त्या निर्णयाचा परिणाम समाजावरती प्रत्येक माणसावरती होतो अगदी मॅरेजेस वाढवायचं असेल त्याच्यावरती मतमतांतर होऊ शकतात फॅमिली प्लॅनिंगचे प्रोजेक्ट असतील त्याच्यावरती होऊ शकतात टॅक्स वाढवायचा असेल त्याच्यावरती होऊ शकतात स्कीम असून डिस्ट्रीब्युटी जस्टिसच्या बाबतीत असेल त्या बाबतीत होतात स्पर्धा परीक्षा एम पी एस सी यू पी एज वाढवायचं कमी करायचं याच्यावरती होऊ शकतात तो शासनाचा प्रत्येक निर्णय हा आपल्याला अफेक्ट करतो परिणाम करतो तो किती प्रमाण करतो तो डिपेंड कोणता निर्णय आहे त्याच्या कोणत्या कॅटेगरीमध्ये आपण बसतो त्या दृष्टीने बघायचा असतो पण डेफिनेटली निर्णयाचा परिणाम होतो तो डीपवरती होतो वाईड होतो थ्रूआउट लाईफ असतो जन्माल्यापासून असतो जन्माला मृत्यूपर्यंत असतो मग हे जर असेल तर आपण हे म्हणू शकत नाही आहे की परिणाम होत नाही का परिणाम होतो तो कसा होतो याच्यावरती आपण विचार केला पाहिजे पण शासनाने या दोघांमधलं रिलेशन असतं याला मध्ये की ज्याला याच्या गाब्यात ह्या प्रश्नाच्या गाभ्यात जर जायचं म्हटलं तर असं म्हणता येईल की वैयक्तिक सुख जे आपण प्रत्येक जण म्हणतो की मला आपण सुखाच्या पाठीमागला असतो मला हॅपीनेस पाहिजे सॅटिस्फॅक्शन पाहिजे वैयक्तिक सुख आपण ज्या प्रयत्न करत असतो ह्या वैयक्तिक सुखामध्ये शासन प्रणालीचा काय आणि कसा परिणाम होतो आणि ही शासन प्रणाली ठरवण्यामध्ये माझी काही निर्णय क्षमता आहे का याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे आणि म्हणून ती शासन प्रणाली जर विकास होत असेल तर मी विचार जर होत असेल शासन प्रणाली माझ्यावरती अफेक्ट करत असेल परिणाम करत असेल तर ते शासनाचे जे निर्णय आहेत निर्णय क्षमता आहे निर्णय प्रक्रिया आहे ही योग्य प्रकारे झाली पाहिजे आता योग्य प्रकारे म्हणजे नेमकं काय हा एक मोठा प्रश्न असतो त्यांनी जो निर्णय घेतला आहे शासनाने तो योग्य किंवा अयोग्य हे कसं ठरवायचं हा तिसरा प्रश्न आहे म्हणजे आपण मी जो म्हटलं तिसरा प्रश्न जो आहे की एखादं शासन चांगलं किंवा वाईट एखादं निर्णय चांगला किंवा वाईट हे कसं ठरवायचं तर ते ठरवण्याचे काहीतरी करायटर पाहिजेत तर आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये पहिला प्रश्न असा आहे की परिणाम होतो परिणाम होतो सकल होतो कारण शासनाचा प्रत्येक निर्णय हा आपल्या पूर्णपणे जीवनशैलीशी निगडीत असतो असा एकही निर्णय नाही आहे की ज्याच्यावरती आपल्यावरती परिणाम होणार नाही पूर्णपणे जीवनशैली आणि आपल्या जीवनामध्ये विकास कशा पद्धतीनं होतो कोणत्या पद्धतीनं होतो आपल्याला शिक्षणाच्या किती संधी भेटतात आर्थिक ग्रोथ किती होतो किंवा मला फ्री ट्रेड करता येतो की नाही मी बोलू शकतो की नाही माझं वैयक्तिक स्वातंत्र्य जे आहे लिबर्टी ज्याला म्हणून लिबर्टी ऑफ थॉट असेल लिबर्टी ऑफ एक्सप्रेशन असेल एका बाबाकडून दुसऱ्या बागा जायचं असेल याच्यावरती शासन निर्णयाचा परिणाम होत असतो आणि शासन म्हणजे कोण असतं तर ते डेमोक्रेसीच्या माध्यमातून आपण आज रेप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी कारण डिरेक्ट डेमोक्रेसी पॉसिबल नाही आहे कारण सगळेजण एकत्र येऊन निर्णय घेण्याची जी डेमोक्रसी होती ग्रीसच्या एथन्समध्ये चालू झाली त्यावेळेस होती कारण त्यावेळेस पॉप्युलेशन कमी होतं आज आपल्या इथं पुण्यात जरी एकत्र याचं म्हटलं तरी, तरी, तरी शक्य नाही डिसिजन मेकिंग शक्य नाही म्हणून आपण रेप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसीमध्ये आलो जर आपले जे रेप्रेझेंटेटिव्ज आहेत आणि ते इम्प्लिमेंट करण्याचं काम जे वेगवेगळे अधिकारी करतात वेगवेगळ्या संस्था करतात त्यांच्या माध्यमातून ही डेमोक्रसी हे निर्णय होत असतात म्हणून दुसरा जो याला निगडीत प्रश्न येतो की ज्याच्या माध्यमातून म्हणजे शासन जे, जे आपण निवडून देतो म्हणजेच आपण आपल्या वतीने ते काम करतात कोणासाठी आपल्यासाठीच करतात ते निवडून देण्याच्या मा माझ्यामध्ये दे हा दुसरा जो प्रश्न आहे ते मला निवड आहे का मला चॉईस आहे का त्यावेळेस मी म्हणतो की मला चॉईस आहे डेमोक्रेसीमध्ये एव्हरी सिटिझन इज ॲज इम्पॉर्टंट ॲज आदर प्रत्येकाला एक वोट आहे मग आम्ही काय करतो इलेक्शन घेतो पिरॉडिकल पिरॉडिकल इलेक्शन घेतलं म्हणजे वोट करतो आणि परत पुढच्या पाच वर्षाने इलेक्शन झालं त्यावेळेस परत वोट करतो एक तर त्यांना कंटिन्यू करतो किंवा बदलतो मधल्या पाच वर्षात काय करतो हा प्रश्न आहे म्हणून निवडीचा अधिकार आहे का हा खूप संवेदनशील प्रश्न आहे का संवेदनशील आहे मतमतांतर खूप आहेत पण मी ज्यावेळेस निवडून देतो कशाच्या आधारे देतो कोणत्या कार्यक्रमाच्या आधारे देतो कोणत्या उद्देशासाठी देतो इंडिव्हिज्युअल उद्देशासाठी देतो का सार्वजनिक उद्देशासाठी देतो आणि हे शासन दोन वर्ष पाच वर्ष जे काही टेन्युअर असेल चालू ते चालू असताना त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं जे सर्वात महत्वाचं काम नागरिकांचं असतं समाजाचं असतं ते आपण करतो का शासनाच्या प्रत्येक कृतीवरती आपण विचारमंथन करायचं असतो प्रत्येक निर्णयाचा परिणाम काय होतो ह्याचं इव्हॅल्युएट करायचं असतं ते आपण करतो का आणि ते जर करत असू तर मग त्यांचा कार्यकाळ किती असावा मग त्यांना परत निवडून द्यायचं का त्याचे परिणाम काय होते जर चुकीचा निर्णय घेत असेल तर त्याला विरोध करतो का ही जी कंटिन्युअस ऍक्टिव्हिटी आहे ती आपण करतो का ह्या दुसऱ्या प्रश्नामध्ये आहे आपल्याला तर आहे खूप मोठ्या प्रमाणात ते निवडून देण्याचा आहे वॉच ठेवण्याचा आहे कृत्यवर्ती अंकुश ठेवण्याचा आहे विरोध करण्याचा आहे परंतु सार्वजनिक स्वरूपात आहे का एकट्या स्वरूपात वापर करतो हा आपला खूप महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यावरती आपला दुसरा महत्वाचा इश्यू असतो आणि म्हणून हे जर आपण करत नसू तर शासन कृतज्ञ होऊ शकतं करप्ट होऊ शकतं चुकीच्या दिशेनं जाऊ शकतो आणि आपण म्हणतो की मग शासन हे चुकीचे निर्णय घेत जर चुकीचे निर्णय घेत असेल तर त्याला विरोध करण्याचं सुद्धा आपलं काम आहे तर विरोध मात्र आपल्या रूल ऑफ लॉ कारण डेमोक्रेसीमध्ये किंवा शासनामध्ये रूल ऑफ लॉ खूप महत्वाची गोष्ट अशी अदरवाईज राज्य आणि जंगल राज याच्यात काही फरक राहिला नसता जंगल राजमधून आपण याच्यात आलो राज्य असं असेल असतूक आलं की देअर शुड बी रूल ऑफ लॉ म्हणजे सर्वांनी ते मान्य केलं पाहिजे काही कन्व्हेन्शन्स असतील काही लॉज असतील दृष्टीने मान्य केलं पाहिजे हा दुसरा प्रश्न आणि आता शेवटचा प्रश्न याच्यातून येतो की तिसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की चांगलं किंवा वाईट शासन मी कसं ठरवायचं त्याचे काही क्रायटेरिया आहेत का तर चांगलं किंवा वाईट शासन ठरवताना मग मला वैयक्तिक फायदा झाला तर ते चांगलं आणि मला मनासारखं जर झालं नाही तर ते वाईट असं जर म्हणणार असू तर चुकीचं आहे कारण चांगल्या वाईटची डेफिनेशन चांगलं किंवा वाईट हा फक्त काही मटेरियल नाही म्हणजे रिलेशन बिटवीन स्टेट अँड सिटिझन राज्य आणि शासन आणि नागरिक लोक याच्यात तर रिलेशन हे काय फक्त भौतिक रिलेशन नाही तर ते नैतिक पण आहे ते फिलॉसॉफिकल पण आहे ते एक्विटेबल पाहिजे ते जस्ट पाहिजे त्या विषयाचा अभ्यास केल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जे शासन निर्णय घेत आहेत ते नैतिक दृष्ट्या समाजासाठी राज्यासाठी योग्य आहेत की नाही आहेत ते एक्विटेबल आहेत का ते जस्ट आहेत का फक्त वैयक्तिक बेनिफिटसाठी न होता ते सार्वजनिक हिताच्या दृष्टिकोनातून आहेत का म्हणून तो प्रश्न येतो की सार्वजनिक हित पब्लिक इंटरेस्ट वर्सेस इंडिव्हिज्युअल इंटरेस्ट <us> ह्या तीन प्रश्नाचे उत्तर जर असतील आणि आपण डेमोक्रेसीमध्ये राहत असू कारण आजच्या डेटपर्यंत सर्वात चांगलं गव्हर्मेंट जे असेल फॉर्म ऑफ गव्हर्मेंटला म्हणतो डेमोक्रेसी आहे कारण आजच्या डेटला डेमोक्रेसीपेक्षा बेटर गव्हर्नन्स अजून फॉर्म आलेला नाही किंवा चांगल्या प्रकारच्या याच्यापेक्षा असू शकतं अजून आलेला नाही आहे मग डेमोक्रेसी सर्वात चांगला आहे तर ती कशा पद्धतीने चालते हे तीन प्रश्नाचे आपण उकलून केल्यानंतर आपण आपण ते इम्प्लिकेशन इम्प्लिमेंट करतो का त्याच्यामध्ये सहभाग घेतो का हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तर ह्या तीन प्रश्नाची उकल करत असताना ज्यावेळेस स चौदाव्या शतकात जसं सांगितलं तीच कन्सेप्ट एकवीसशे शतकात फास्ट फॉरवर्ड जर आपण आलो तर ते क्वेश्चन आज आहेत का व्हॅलिड आन्सर इज यस ते क्वेश्चन आज व्हॅलिड आहेत कारण शासनाचा इम्पॅक्ट आपल्यावरती होतो चांगल्या किंवा वाईट प्रकारे होतो त्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपला सहभाग आपला आहे का निर्णय निश्चित आहे आणि चांगल्या आणि वाईट प्रकारे आपण ठरू शकतो का तर हे क्रायटेरिया फक्त एक भौतिक म्हणून नव्हे तर एक नैतिक पातळीवरती जाऊन जस्ट इक्वॅलिटी हे जे प्रिन्सिपल याच्यावरती जाऊन आपण ते बघितले पाहिजे याचा परिणाम डेफिनेटली आपल्यावरती होतो